डॉक्टर सुजित पाटील बालरोग तज्ज्ञ आहेत. त्यांनी पोस्ट केलेली एक पोस्ट वाचनात आली. त्या पोस्टद्वारे समाजाला एक अनमोल संदेश मिळतोय आणि म्हणूनच एका छोट्याशा व्हिडिओद्वारे तो जास्तीत जास्त लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न. अर्थातच डॉक्टर सुजित पाटील यांचे लाख लाख धन्यवाद मानतो मी की त्यांच्याकडे आलेल्या एक केसच्या अनुषंगाने त्यांनी इतकं उत्कृष्टरित्या समाज प्रबोधन केलेलं आहे. त्यामुळं एक अभिनंदनीय गोष्ट एका बालरोग तज्ज्ञाकडनं घडती आहे, म्हणजेच त्या शब्दांना कुठेतरी काहीतरी किंमत आहे. आता अर्थात त्यांनी जे सांगितलं ते सगळं लोकांनी मनावर घेतलं पाहिजे आणि समाजामध्ये ती सुधारणा झाली पाहिजे, कारण आपली जी नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त मार्गदर्शन डॉक्टर साहेबांनी केलं आहे. बालरोगतज्ञ अर्थातच त्यांच्याकडे पेशंट येणार ती लहान मुलं. एका लहान मुलाला घेऊन त्याची आई आणि आजी दोघी आल्या होत्या. छातीमध्ये कफ आणि तरीही डॉक्टरांकडे दाखवायला आल्यावर किरकिर करू नये म्हणून हातामध्ये कॅडबरीचं चॉकलेट आणि ते कॅडबरीच्या चॉकलेटचा आस्वाद घेतानासुद्धा खोकला, छातीतला कफ हा बघणाऱ्याच्या नजरेतनं लपत नव्हता. आईने डोळे वटारले तरीही ते लेकरू चॉकलेट सोडायला तयार नाही. शेवटी आई पुढे सरसावली की आण ते चॉकलेट इकडं. आकांडतांडव होणार तेवढ्यात आजी सरसावली. आजी म्हणाली, नको गं रडवू माझ्या सोन्याला. आजीचं प्रेम नातवावरचं. अर्थात ते चॉकलेट त्याला द्यावंच लागलं आणि त्यांनी एक आपल्या आईकडं आजीच्या पदरा आडून असा काही लूक टाकला आणि असं काही चेहऱ्यावर हास्य आणलं की ते हास्य या डॉक्टर साहेबांना भीतीदायक वाटलं.
आणि सहज मनात प्रश्न आला की हेच लेकरू जेव्हा मोठं होईल, अठरा एकोणीस वीस वर्षाचं, तेव्हा कदाचित ही आजी जिवंत असेल तर पुन्हा तो त्याच्या व्यसनांसाठी, हटवादीपणा लपवण्यासाठी पुन्हा या आजीच्या पदराचाच उपयोग करेल. हे चित्र डोळ्यासमोर येऊ शकतं, हे घडू शकतं, असं त्या बालरोग तज्ज्ञांच्या मनात आलं. आणि मग त्यांनी या मुलाच्या आजीला समजावण्याचा जो प्रयत्न केला तो खूप वाखाणण्यासारखा आहे. त्यांनी दोघींना आत बोलावलं. मुलगाही आपसूक त्यांच्यासोबत गेला. एव्हाना त्याची कॅडबरी संपली होती. आणि मग डॉक्टरनी बोलायला सुरुवात केली की आत्ता ह्या मुलाची आई म्हणजे तुमची सून याच्या हातातलं चॉकलेट परत मागत होती, त्याने खाऊ नये असा तिचा आग्रह होता आणि तो योग्य होता, कारण याची छाती कफनी भरली आहे, हा खोकतोय, हा डॉक्टरकडे आला आहे आणि तरीसुद्धा तो ऐकत नाही आहे. ते चॉकलेट त्याला खायचंच होतं. शेवटी तुम्ही प्रेम दाखवलं एक आजी म्हणून, तुमचा नातू म्हणून, पण त्यानंतर तो जे हसलाय आपल्या आईकडं बघून, आपल्या जन्मदातीकडं बघून, ते हास्य खूप भयानक होतं. आणि या हास्यातून मला जी शंका येते, अठरा वीस वर्षाचं झाल्यावर हे लेकरू कशासाठी तुमच्या पदराचा उपयोग करेल ते फार भयावह असेल. त्याची आई चॉकलेट नको म्हणतीये तेव्हा तुमचा जिव्हाळा, तुमचं आजीचं प्रेम हे सगळं बाजूला ठेवायचं. कारण जी गोष्ट खरोखरच वाईट आहे, ज्या गोष्टीमुळे या मुलाची तब्येत बिघडू शकते हे आईला जाणवतंय, त्यासाठी ती नको म्हणतीये. मग जे आपल्या अपत्याच्या चांगल्यासाठी त्याची आई नको म्हणतीये त्या ठिकाणी आजी आजोबांनी हो म्हणून घरात आम्ही सुप्रीम कोर्ट आहोत असं दर्शवण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे. त्या मुलाला ही जाणीव झाली पाहिजे की हे खरंच वाईट आहे.
त्या सुनबाईंनी एक वाक्य उच्चारलं की अहो, तुमच्या वेळेस सगळं अन्न हे अमृतासारखं होतं. म्हणजे ती सासूबाईंना म्हणते की तुमच्या लहानपणी तुम्ही जेव्हा याच्या वयाच्या होता तेव्हा तुमच्या वेळेस सगळं अमृतासमान तुमच्या पोटात गेलेलं आहे. सध्याचं युग असं आहे की या सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्या ग्लोबली सगळं मार्केट ओपन झाल्यामुळं या अनेक कंपन्यांची चॉकलेट्स बाजारात आलेली आहेत, अनेक कंपन्यांचे खाण्यापिण्याचे पदार्थ बाजारात आलेले आहेत. खूप मोठे अट्रॅक्टिव्ह, आकर्षित करून घेण्यासारखे पॅकमध्ये हे उपलब्ध आहेत. लहान मुलं हट्ट करतात आणि पालक लोक त्यांचे हट्ट पुरवतात. हे सगळीकडे घडतं आहे. म्हणजेच थोडक्यात या सगळ्या कंपन्या या लहानग्यांच्या तब्येती बिघडवण्यासाठी टपून बसलेल्या आहेत. अशा पद्धतीचं काहीसं तुमच्या सुनबाई बोलल्या, त्या अगदी योग्य बोलत आहेत. म्हणून एकत्र कुटुंब असेल, घरात आजी आजोबा असतील तर तुमचं प्रेम, तुमचा जिव्हाळा हा नक्की त्या नातवांना हवा आहे. पण त्या नातवाला खाण्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, त्याच्यामुळं जर त्याची तब्येत बिघडत असेल तर त्या ठिकाणी तुमचं हे अतिरिक्त प्रेम दाखवणं चुकीचं ठरणार आहे. त्याची आई जर एखाद्या पदार्थाला नको म्हणत असेल तर तो पदार्थ त्याला चालेल असं म्हणून तुम्ही विरोधासाठी विरोध सुनेला करायचा म्हणून नाही करायचा. त्याच्याने मुलाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो आणि सुप्रीमसी तुमच्याकडं जाते. तो आईवडिलांना किंमत देणार नाही असं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यामुळं तुमच्यामध्ये एकवाक्यता असली पाहिजे. भलेही तुमचे मतभेद सासू सुना त्या मुलाच्या अप्रोक्ष कुठेही जाऊन एकमेकींशी वाद घालू शकतात, तो मुलगा समोर नसला पाहिजे. अतिशय सुंदररित्या डॉक्टर साहेबांनी हा सल्ला दिला. दुसरी गोष्ट, तुम्ही ठरवा की घरामध्ये नक्की बॉस कोण आहे. तुम्ही दोघं जर बॉसगिरी करत असाल, म्हणजे त्या नातवाची आई म्हणजे त्या घरातली सून आणि सासूबाई पण, म्हणजे आजी आजोबा अधिक आई वडील असे दोन गट जर असतील तर मधल्यामध्ये तिसऱ्याचा फायदा होतो, म्हणजेच या लहानग्या मुलांचा फायदा होतो. त्यांना जे हवं ते हट्ट केल्यानंतर मिळायला लागतं. आणि ते जर तब्येती बिघडवणारे पदार्थ असतील तर आपसुकच तो मुलगा, ती मुलगी छोटी मैदानात खेळताना दिसण्याच्या ऐवजी एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन एखाद्या पलंगावर सलाईन लावलेल्या अवस्थेत त्या आजी आजोबांना पाहावी लागू शकते.
त्यामुळं डॉक्टर साहेबांनी सल्ला दिला की तुम्ही त्यांना नक्की फिरायला न्या, तुमचा जिव्हाळा, तुम्ही गोष्टी सांगा, तुमचं ममत्व, तुम्ही त्यांना इतर गोष्टींमध्ये लाड भरपूर करा, पण ज्या गोष्टी खायला प्यायला अयोग्य आहेत त्यादेखील तुमच्या प्रेमापोटी त्याच्या पोटात जातील असं वागू नका. त्यांच्या आईवडिलांनासुद्धा काहीतरी कळतं, म्हणजेच तुमच्या पोटच्या लेकाला त्या नातवाचा बाप म्हणून काहीतरी अक्कल आहे. ज्या आईने, ज्या सुनेने तुमच्या तुमच्या त्या नातवाला, नातीला जन्म दिलाय तिला पण काहीतरी अक्कल आहे, ती पण आपल्या लेकरांचं भलंच चाहणार आहे. ही सद्भावना तुमच्या मनात असू द्या. घरामध्ये दोन गट पडले तर भिंतीला तडे जायला वेळ नाही लागत, घर फुटायला वेळ नाही लागत. आणि आज पदरा आडून चॉकलेटसाठी हट्ट करणारा नातू वीस वर्षानंतर ड्रग्सचं चॉकलेटसुद्धा तुमच्याच पदरा आडून मागू शकतो. या धोक्याला वेळीच जाणायचा प्रयत्न करा. आणि हे चॉकलेट, रंगीबेरंगी पदार्थ, हे जंक फूड ज्याच्यामुळं अनेक रोग वाढत चालले, ज्याच्यामुळं मुलांमधली क्रयशक्ती कमी कमी होत चालली आहे, या सगळ्या गोष्टींपासून आपली नातू मंडळी, आपल्या नाती कशा लांब राहतील हे जर प्रत्येक आजी व आजोबांनी मनापासून पाहिलं तर मला नाही वाटत की चिल्ड्रन स्पेशालिस्ट लोकांची प्रॅक्टिस जोरात चालेल. एक उत्तम संदेश समाजाला देण्याचा प्रयत्न, त्यामुळे या डॉक्टर साहेबांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त घरांमध्ये हा संदेश पोहोचला पाहिजे. जास्तीत जास्त हे जे टीनेजर्स हटवादीपणा करतात काही गोष्टींसाठी, तो त्यांचा बंद झाला पाहिजे आणि तो बंद होण्यासाठी अशा पद्धतीने त्यांच्याशी वागता आलं पाहिजे. आई बाबा नको म्हणतायत तेव्हा आजी आजोबांनी हो म्हणायचं हे चुकीचं धोरण बंद झालं पाहिजे. घरामध्ये एकवाक्यता हवी. घरातल्या सगळ्या मोठ्या मंडळींमध्ये भलेही दोन जनरेशनमध्ये गॅप असते माहिती आहे, पण त्यांच्यामध्ये एकवाक्यता at least when you are going to brought up your kids ही नक्की हवी आहे. त्यांचं पालनपोषण करताना त्यांना आउटसाईड फूड द्यायचं की नाही द्यायचं, हा जेव्हा नाही द्यायचं म्हणून निर्णय घेतात आईबाबा, तेव्हा आजी आजोबांनी पण त्या निर्णयाचं समर्थनच केलं पाहिजे. नातवाला नातीला ते समजावून सांगणं त्यांचं कर्तव्य बनतं. एक योग्य संदेश तुम्हाला कसा वाटला नक्की एकमेकांमध्ये, आपल्या कुटुंबियांमध्ये, ज्या ज्या घरात लहान मुलं आहेत त्या त्या घरांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
पाहायला सांगा. ज्या ज्या घरामध्ये आजी आजोबा, मुलगा सून, नातवंड एकत्र राहत आहेत, एका छताखाली आहात, त्या त्या घरांमध्ये हा व्हिडिओ नक्की गेला पाहिजे. सगळ्या आजी आजोबांनासुद्धा आपलं प्रेम आपल्या नातवाला आपण दवाखान्याकडे तरी नेत नाहीत ना, हा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला पाहिजे. म्हणूनच शेअरिंग is must. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल.